सागोला बाजारमध्ये ही गाय एक शेतकऱ्याची आलेली आहे, मधीच मधीच आहे. आता ही वेलेले इंजेक्शन दिलेलं वाटतंय गायला. गिर क्रॉस वासरू झालेलं आहे. मामा खाली काय आहे?
वासरू आहे, खोंड आहे.
इंजेक्शन केलं?
हा,
खिल्लार गायला इंजेक्शन केलं. गिर क्रॉस खोंड आहे, पाहू शकता. दूध किती देते मामा?
सकाळी तीन, संध्याकाळी अडीच.
वासरू पिऊन
वासरू पिवळी.
वासरू पिऊन किती देते?
वासरू पिवळी सकाळी अडीच, संध्याकाळी तीन.
सकाळी अडीच, संध्याकाळी तीन.
संध्याकाळी तीन, सकाळी अडीच.
असं का? नाव सांगा.
हिरामन उराडे, गाव बेगमपूर,
गाव? बेगमपूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर झिरो तीन बहात्तर सत्त्याण्णव.
झिरो तीन बहात्तर सत्त्याण्णव.
किती येताला वेली आता?
दुसऱ्या येताला गेले.
दुसऱ्या येताला वेली. मग तुमच्या इकडे मोहोळ भागात, बेगमपूर भागात भरपूर चांगले वळू आहेत की हो.
काही वळू दोन वेळा वळू लावलं पण राहिली नाही.
इंजेक्शन का भरलं मग? कोणाचा वळू भरला होता?
गावातच होता एक निळूचा होता.
निळू कोण?
निळू त्यांचा आडनाव काय निळू आहे, गावातलाच होता वळू, तिथं जवळच होता, लांब काय नेलं नाही.
वळू भरला दोनदा पण काय गाब राहिली नाही म्हणून इंजेक्शन भरलं.
घाबराय. हा, दोन वेळा लावलं.
इंजेक्शन आणि लगेच गाब धरते का?
रस्त्यात काय वेळ वळून नाही राहिली की इंजेक्शन करावं लागतं.
असं का? मग गिरचं इंजेक्शन भरायचं ना खिल्लारचं? ते आपलं गिरचं कशाला भरलं? खिल्लारचं इंजेक्शन भरायचं ना.
गिरची गाय होईल असं वाटलं पण कोण झालं. गाय सांभाळायची होती गिरची.
असं होय. मग गिरच्या गायी भेटतात की आपल्याकडे प्रत्येक कारखान्यावर शंभर दोनशेचा कळप आहे की.
आहेत, पण कसं आहे, आपण स्वतः तयार करावं म्हणलं होतं.
हम्म
त्याकरता गिरचं म्हणलं जर गाय झाली तर गिरचीच पाळायची.
असं का? किती सांगितली किंमत याची?
किंमत तशी पंचवीस सांगितलं,
पंचवीस सांगितली. कितीपर्यंत मागितली?
वीस पर्यंत मागतील, वीस एकोणीस.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर झिरो तीन बहात्तर सत्त्याण्णव.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर झिरो तीन बहात्तर सत्त्याण्णव. बघा, ही बाजारात आता उशिरा गाय आलेली आहे, शेतकऱ्याची आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद.